महाराष्ट्राच्या विधान परिषदेत गेल्या काही वर्षात जर एखादा आक्रमक, अभ्यासू, काटेकोर आणि सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकवण्याचं काम कुणी केलं असेल तर ते नाव म्हणजे ambadas danve. हेच दानवे आता चर्चेत आहेत, कारण भाजपा आणि शिंदे गट दोघांनीही त्यांना गळाला लावण्याची स्पर्धा सुरू केली. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दानवे यांना तुमची मुळं भाजपची आहेत, तुमचा आत्मा हिंदुत्ववादी आहे असं सांगत एक प्रकारे पायगाड्याच घातल्यात, तर दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दानवे यांना विधान परिषदेच्या कठीण निवडणुकीत सर्वाधिक मतांनी निवडून आणण्यासाठी केलेल्या मदतीची आठवण करून देत थेट टाळीच दिली. महायुतीतील हे दोन प्रमुख पक्ष त्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी अक्षरशः स्पर्धा करतायत. उद्धव ठाकरे यांनी मात्र दानवे यांना एक भावनिक साथ घातली. माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी सध्या काही नाही, पण तुमची निष्ठा दाखवत आपली उंची आणखी वाढवा, कुठेही जाऊ नका, इथंच थांबा असं आवाहन त्यांनी केले. आता दानवे कोणाचा हात पकडतात याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं. गेली 2.5-3 वर्ष ambadas danve यांनी विधान परिषदेत विरोधी पक्षनेता म्हणून आपली कारकीर्द चांगलीच गाजवली. मित्रांनो, विधानसभेत विरोधी पक्षनेता असल्यामुळे दानवे यांना अधिक महत्त्व मिळालं होतं. नागपूर आणि मुंबईतील गेल्या दोन्ही अधिवेशनांमध्ये सभागृहात आणि विधानभवन परिसरात सरकारच्या विरोधात अंबादास दानवेंचाच आवाज घुमत होता. माध्यमांच्या केंद्रस्थानीही तेच कायम राहिले. खरं सांगायचं तर शिवसेनेत पडलेली फूट ही खऱ्या अर्थानं कोणाच्या पत्त्यावर पडली असेल तर ते ambadas danve यांच्यात. विधान परिषदेवर निवडून आल्यानंतर सुरुवातीची काही वर्ष ते बॅक बेंचरच्या भूमिकेत वावरले. महाविकास आघाडी सरकारचा प्रयोग सुरू झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात ambadas danve यांना त्यांच्या अधिक जवळ जाण्याची संधी मिळाली. ambadas danve यांचं संघटन कौशल्य, आंदोलनातील अभिनव संकल्पना आणि परफेक्ट नियोजन याची भुरळ उद्धव ठाकरेंना आधीच पडली होती. याचंच फळ म्हणून त्यांना थेट विधान परिषदेवर पाठवण्याचा निर्णय झाला आणि त्यांनी त्यांची जबाबदारी तेव्हा ठामपणे पार पाडली. राज्यातील युती सरकारमध्ये मंत्री असलेले एकनाथ शिंदे आणि रामदास कदम यांच्यावरती त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. पक्षप्रमुखांचा आदेश मानून या दोन्ही नेत्यांनी ambadas danve यांच्यासाठी अक्षरशः हात मोकळा सोडला आणि अगदी इतर पक्षांची मदत घेत त्यांना निवडून आणलं होतं. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा घाट घालून भाजपला सत्तेपासून दूर ठेवलं गेलं. 2.5 वर्ष केंद्र आणि राज्यातील नेत्यांनी सबुरीचं धोरण स्वीकारलं, पण नंतर मात्र शिवसेनेला खिंडार पाडत अख्खा पक्षच फोडण्यात आला. 40 आमदार घेऊन एकनाथ शिंदे बाहेर पडले तेव्हा ambadas danve यांनाही गळ टाकण्यात आला होता अशी चर्चा त्यावेळी खूप झाली होती. पण ambadas danve यांनी विधान परिषदेचा उर्वरित कालावधी आणि पक्ष फुटल्यानंतर आपल्याला मोठी संधी मिळू शकते हे अचूक हेरलं आणि ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ राहिले.
पुढे त्यांना याचा कसा फायदा झाला हे उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आज या दानवेंना सगळं राज्य ओळखतं ते मुळात भाजपाच्या संस्कारात घडले. 15 वर्ष भाजपमध्ये राहून चांगले शिकलं, त्यांना चांगलं सगळं काही जमलं, संघटन शिकलं, काम करण्याची पद्धत त्यांची चांगली आहे, लोकांशी जोडणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी भाजपमधून घेतल्या ना. मग पक्षांतर्गत वाद झाले आणि ते बाहेर पडले. बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारसरणीशी जवळीक असल्यामुळं त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि इथून पुढची गोष्ट तर इतिहास आहे. नगरसेवक, सभागृह नेते, जिल्हा प्रमुख, आमदार आणि थेट विधान परिषदेत विरोधी पक्षनेतापर्यंत त्यांनी झेप घेतली. आणि हे सगळं करताना त्यांचा एकच मंत्र होता, भिडायचं, जिद्द ठेवायची आणि अभ्यास पक्का करायचा. ambadas danve यांच्यासारखा आक्रमक चेहरा आणि संघटन कौशल्यात हातखंड असलेला मोहरा हाती लागावा यासाठी महायुतीतील भाजपा आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये स्पर्धा लागली. दानवे यांचं कौतुक करताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांना तुम्ही मूळ भाजपचे आहात, तुमचा आत्मा हिंदुत्ववादी आहे याची आठवण करून देत पायघड्या घातल्या. तर एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत केलेल्या उपकारांची आठवण करून देत करिअर आणि भविष्यातील राजकीय कारकिर्दीचा दाखला देत दानवे यांना टाई दिली. दानवे यांचं मूळ असलेल्या भाजपाच्या गळ्याला लागतात की ज्यांच्या सहकार्यानं विधान परिषदेत एंट्री मिळाली आणि नंतर विरोधी पक्ष नेता होण्याची संधी मिळाली, त्या शिंदेच्या टाईला प्रतिसाद देतात हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. दानवे यांच्यासारखा तगडा नेता पक्ष सोडून जाणं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सध्या परवडणार नाही. उद्धव ठाकरे यांनी विधान परिषदेची उमेदवारी आणि पक्षफुटीनंतर राज्य पातळीवर काम करण्याची संधी देऊन विरोधी पक्षनेतेपदाची टाकलेली जबाबदारी याची जाणीव दानवे यांना करून दिली. दानवे यांच्या कामाचं तोंड भरून कौतुक करतानाच विरोधी पक्षनेता म्हणून जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडत जशी स्वतःची उंची वाढवली तशी आता निष्ठा दाखवून ती आणखी वाढवा असा सल्लाही दिला. माझ्याकडे सध्या तुम्हाला देण्यासारखे काही नाही असंही ठाकरे यांनी स्पष्ट केलं. ambadas danve हे आजच्या घडीला महत्त्वाचे मोहरा आहेत. त्यांच्यासारखा अभ्यासू, आक्रमक, तगडा चेहरा सगळ्यांनाच हवा. त्यांना भाजप गळ्याला लावणार की शिंदे त्यांना खेचणार की उद्धव ठाकरेंशी निष्ठा ठेवून ते शिवसेनेतच राहणार याचा निकाल पुढच्या काही दिवसात लागेल. पण एवढं नक्की, गुंतागुंतीच्या या खेळात दानवे कोणाला होकार देतील हे ठरवणं जितकं कठीण आहे तितकंच रोचक सुद्धा आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.